नमस्कार मैत्रिणी, सुंदर अशा रेग्युलर रोजचे वापरण्यासाठी आपण साडी आणलेली आहे स्टॉकमध्ये आणि एक नंबर क्वालिटीमध्ये म्हणजेच प्रीमियम क्वालिटीमध्ये बघू शकतात. कॅटलॉग पीस आहेत, पल्लू, ब्लाऊज. आता आपण ह्यामध्ये कलर बघू आणि बॉर्डरला तुम्हाला ही डिझाईन येणार आहे, सिरोस्कीमध्ये स्टोन आहे त्याला आणि हा कलर जो आहे तो ग्रे कलर आहे. सगळे कलर जे आहे ते इंग्लिश कलरमध्ये आहेत, डार्क कलर नाही आहेत हे. टोटली आठ कलर अवेलेबल आहेत आपल्याकडे. सहाशे रुपये फ्री शिपिंगमध्ये.